ठरलं तर मग या मालिकेच्या 26 जुलैच्या जबरदस्त भागामध्ये फायनली प्रियाने सगळं त्या रात्रीचं सत्य सांगितलंय आणि कोर्टासमोर कबुली दिले की साक्षीनेच खून केलाय. कारण प्रियाला त्या टार्गेटपर्यंत पोहोचवलंय अर्जुनने, कारण प्रियाला ते बोलण्यासाठी उचकवले अर्जुनने, कारण प्रियाला जन्मठेपेची शिक्षेची भीती दाखवले अर्जुनने आणि दामिनीने या सगळ्यामध्ये आता या सगळ्याची मजा घेतली. दामिनीना महिपतची आहे ना प्रियाची आहे, ती अर्जुनच्या बाजूने उभी आहे हे सुद्धा समजलंय. प्रियाने कोर्टासमोर असं पण भयंकर सत्य जे आपल्याला माहीत नाही ते पण सांगितलंय. नक्की काय घडलंय, कसं घडलंय आणि हे बोलण्यासाठी प्रिया का मजबूर झाली आणि हे बोलल्यानंतर सुभेदार यांना का धक्का बसलाय, प्रियाचं खरं रूप समोर आलंय, प्रिया आधी कशी होती हे सुद्धा समजलंय. सगळं सगळं बघूया. अर्जुन सांगायला लागतो, पहिल्या दिवशी ज्या साक्षी शिकरे अशा कॉन्फिडंट होत्या त्या साक्षी शिकरेचा कॉन्फिडंट आता कुठेतरी ढळला आहे आणि त्यामुळे त्या आता आश्रमात गेलो होतं हे सुद्धा कबूल करायला तयार होतील, कारण त्यांच्या ॲडव्होकेट यांनीच ते सांगितलंय. मग सांगा तुम्ही, अजूनही माझा प्रश्न तोच आहे, अजूनही माझा प्रश्न अनुत्तरितच आहे की तुम्ही आश्रमाच्या आत का गेला होतात? साक्षीकडे ना कसलं उत्तर असतं ना काही असतं आणि साक्षी फक्त त त प प करत असते आणि साक्षी म्हणते, मी याआधी सुद्धा सांगितले आणि मी आत्ता पण सांगते, मी आश्रमाच्या आत गेलेच नव्हते. अर्जुन म्हणतो, तुम्ही किती खोटं बोलताय, आठवतंय ना तुम्हाला पहिला CCTV footage, तो CCTV footage तुम्ही 11 तारखेचा दिलात, तेव्हा कोर्टात सांगितलं की इव्हिनिंग रिसॉर्टमध्ये होतो. त्यानंतर मग ती शिवानीची कोर्टामध्ये साक्ष घेतलीत, शिवानीने तुम्हाला खोटं ठरवलं. हे सगळं असून सुद्धा अजूनही कोर्टासमोर खोटंच बोलताय, आता तरी तुम्ही खरं बोला. इकडे आता बाहेर सगळे पोलीस इन्स्पेक्टर, वकील सगळ्यांमध्ये एकच चर्चा, दामिनी देशमुख जिंकणार की अर्जुन सुभेदार जिंकणार? बरेचसे जण अर्जुन सुभेदारच्या बाजूने असले तरी काही लोक अजूनही अजूनही दामिनी देशमुख जिंकणार असं आता छानपणे बोलत असतात, ठामपणे बोलत असतात आणि दोघांच्या मध्ये वादविवाद आणि डिबेट चालू असते. ही बाहेरची डिबेट तर कोर्टाच्या आत आता इकडे साक्षी मान्य करायला तयार नसते की ती आश्रमाच्या आत गेली होती. त्याच वेळेला मग आता इकडे सांगायला लागतो अर्जुन, मिलॉर्ड यांना किमान खरं आत्ता तरी तुम्ही बोलायला सांगा, कारण कसं आहे ना, यांच्या वकील यांनी जर का हे कबूल केलेलं आहे तर यांनी कबूल केल्यानंतर सुद्धा आता या सगळ्यामध्ये जर का या हे कबूल करत नाहीयेत तर या खोटं बोलतायत, अजूनही खोटं बोलतायत. यावरती मग आता इकडे जज साहेब म्हणायला लागतात, दामिनी देशमुख तुम्ही बोला की या खरंच आतमध्ये होत्या हे तुम्ही मान्य केलेत का? यावरती दामिनीने होकारार्थी मान हलवल्यावरती साक्षीकडे कोणताही आता उपाय नसतो सत्य मान्य करण्याशिवाय. त्यावरती अर्जुन म्हणतो, आता तरी तुम्ही बोलणार आहात का की तुम्ही आश्रमामध्ये गेला होतात की नाही होत?
यावरती साक्षी विचार करते, आता माझ्याकडे दुसरा कोणता ऑप्शनच नाही आहे. हे सत्य मान्य करण्याशिवाय मी आता काहीच करू शकत नाही आहे. काय करू, काय करू? आणि मग ती म्हणते, हो, मी गेले होते आश्रमात. इकडे तोपर्यंत लाईव्ह प्रक्षेपण चालू असतं ना, त्यामुळे लाईव्ह बाहेर सगळे लोक बघत असतात आणि अरे बापरे, हिने तर कबूल केलंय. त्यानंतर अर्जुन म्हणतो, व्हेरी गुड, मग आता मला कारण पण सांगा, तुम्ही आश्रमामध्ये का गेल्या होतात? त्यानंतर मग आता साक्षी साक्षी सांगायला लागते, हो, मी गेले होते. प्रियाने माझ्याकडून फीसाठी पैसे घेतले होते, ते पैसे आणण्यासाठी मी आश्रमात गेले होते. आता मात्र प्रिया सटपटते, काय चाललंय हिचं? हिला जर का बोलायचं आहे खोटं तर स्वतःच्याबद्दल खोटं बोल ना, माझ्याबद्दल खोटं बोलायची हिला काय गरज पडले? का ही माझ्याबद्दल खोटं बोलती आहे, असं आता ती विचार करायला लागते. बरं, हे सगळं होत असताना मग आता साक्षी सांगते, तुम्हीच CCTV footage दाखवले होतेत ना, तुम्ही दाखवलं होतं की हिने माझ्याकडून पैसे घेतलेत आणि तेच तेच मला सांगायचं आहे. हे स्वतः तुम्हीच प्रूव्ह केलेलं आहे की हिने माझ्याकडून पैसे घेतले आणि असेच ती माझ्याकडून पैसे घेत होती आणि त्या रात्री मी तिच्याकडे पैसे मागण्यासाठी गेले होते. दामिनी डोक्याला हात लावते आणि दामिनी विचार करायला लागते, काय हिचं करू तरी काय, म्हणजे हिला या सगळ्यामध्ये आता काय सांगायचं आहे मी, असं ती म्हणायला लागते. तोपर्यंत इकडे आता ती सांगते, ते पैसे आणण्यासाठी मी आश्रमात गेले होते प्रियाकडे पैसे मागायला. यावरती मग अर्जुन म्हणतो, तुम्ही तन्वी किल्लेदार यांच्याकडे पैसे मागायला गेला होतात, पण मला एक गोष्ट तुम्ही सांगाल का, त्या रात्री ते सगळेजण तर आता इकडे गेले होते ना, म्हणजे ते आता सिनेमा बघायला गेले होते, मग ते जर का सिनेमा बघायला गेले होते तर तुम्ही तिकडे कसे काय गेलात, तुम्हाला हे माहिती नव्हतं का? यावरती म्हणते, नव्हतं माहिती. अर्जुन म्हणतो, मिलॉर्ड, या कोर्टासमोर खोटं बोलतायत. कसं आहे ना, यांनीच तर प्रिया मधुकर यांना आता इतकी सगळी तिकीटं काढून दिली होती आणि याचे सुद्धा बिल्स मी सगळ्यांच्या समोर सेंड केलेले आहेत. याचे बिल्स सगळ्यांच्या समोर आहेत आणि हे बिल्स आता सगळ्यांनी पाहिलेले आहेत की या सगळ्यामध्ये यांनीच यांनीच आता ते बिल्स काढून दिलेले आहेत आणि तिकीटं यांनी काढली आणि यांना माहीत नाहीये की या सगळ्यामध्ये आता हे तिकडे गेलेले आहेत म्हणून पिक्चरला. असं म्हटल्यावरती मग आता इकडे साक्षी प्रियाकडे पाहते आणि ती म्हणते, नाही, पण माझ्या नव्हतं लक्षात. यावरती अर्जुन आता सांगायला खरं तर मिलॉर्ड, मला ना ह्या दोघींच्या बोलण्यामध्ये बरीचशी तफावत जाणवते, म्हणजे साक्षी शिकरे आणि प्रिया मधुकर. तर मला कोर्टाकडून एक परवानगी मिळावी की साक्षी शिकरे आणि प्रिया मधुकर या दोघींचेही ॲट अ टाईम मला आता कोर्टामध्ये स्टेटमेंट घेण्यात यावे. म्हणजे एका विटनेस बॉक्समध्ये साक्षी शिकरे आणि दुसऱ्या विटनेस बॉक्समध्ये प्रिया मधुकर. यावरती दामिनी ऑब्जेक्शन घेते. ऑब्जेक्शन मिलॉर्ड, मला असं वाटतंय की या गोष्टी कधीही शक्य होणार नाही आहेत. मुळातच या सगळ्यामध्ये आता असं आपण दोन साक्षीदार एकाच वेळेला कधीही कधीही आपण आता एकमेकांच्या समोर उभं करत नाही आणि म्हणूनच म्हणूनच मला आता एक गोष्ट सांगायची आहे की असं कोर्टाने करू नये.
यावरती मग आता जज साहेब म्हणतात, अर्जुन सुभेदार, तुम्हाला हे असं का हवं आहे? यावरती अर्जुन म्हणतो, कसं आहे ना, दोघींच्या बोलण्यामध्ये जी काही तफावत आहे किंवा दोघीजणी जे काही बोलतायत ना, ते सगळं सगळं आता इकडे म्हणजे जे दोघींच्या समोर यावं, दोघींनी हे सगळं सत्य एकमेकींच्या समोर सांगावं असं मला वाटतंय. असं म्हटल्यावर ती कोर्टाकडून परवानगी मिळते. त्यानंतर मग आता प्रिया आणि साक्षी या दोघींना एकाच वेळेला विटनेस बॉक्समध्ये आणण्याची परवानगी मिळाल्यावरती अर्जुन सुरू करतो. अर्जुन सांगायला लागतो, मला सांगा, मुळातच आता इकडे प्रिया मधुकर, तुम्ही तर म्हणत होतात की साक्षी त्या रात्री आश्रमात आल्याच नाहीत, आल्याच नाहीत. बरं जाऊ दे, तो मुद्दा सोडून द्या. तुम्ही त्या रात्री पिक्चरला गेला होतात, त्यावेळेला तुम्हाला ती तिकीटं काढून साक्षी शिकरे यांनीच दिली होती ना? नाही, ते पण सोडून द्या, कारण हे सगळं मी कोर्टातच सिद्ध केलंय. तुम्हाला विचारायची काय गरज पडले मला, बरोबर ना? तुम्हाला खरंच विचारायची काहीच गरज नाहीये. मी हे सिद्ध केलंय की नाही की कोर्टामध्ये यांनीच तिकीटं काढून दिली? हां, मग साक्षी शिकरे, तुम्ही सांगा की तुम्हाला जर का माहिती होतं की प्रिया मधुकर या आता तिकीटं घेऊन पिक्चरला गेलेत, तर तुम्ही का आलात? आणि मुळात तुम्ही त्यांच्याकडे पैसे मागण्यासाठी आला होतात, बरोबर आहे? तुम्ही जर का त्यांच्याकडे पैसे मागण्यासाठी आलात, मग इतकं तुमचे पैसे पेंडिंग असताना, या सगळ्यामध्ये आता इतके पैसे पेंडिंग असताना तरीसुद्धा तुम्ही आता यांना तिकीटं काढून दिलीत, हे कसं काय? मला बाबा काही कळतच नाही. म्हणजे तुमचे पैसे तुम्ही मागायला जाताय असं म्हणताय, पैसे मागायला जाताय असं पण म्हणताय, आणि त्याचबरोबर पैसे आता मागण्यासाठी गेल्यावरती मग आता तिकीटं पण काढून देताय. हा योगायोग कसा मला कळत नाही. म्हणजे देणेदाराला आपण तिकीट काढून देऊ शकतो, मला एक्सप्लेन कराल का? असं म्हणत दोघींना तो प्रश्न विचारायला लागतो. त्यावरती मग साक्षी सांगायला लागते, ॲक्च्युली मी अशी पर्सनल काही तिकीटं काढली बिडली नव्हती, म्हणजे अशी खास काही हिच्यासाठी तिकीटं मी काढली नव्हती. मी हिच्यासाठी तिकीटं का काढेन? खरं तर या सगळ्यामध्ये मला आता माझ्या एका मोठ्या ग्रुपसाठी तिकीटं काढायची होती आणि ती तिकीटं काढण्यासाठी मी आता माझ्या ग्रुपसाठी तिकीटं काढली, पण अचानक वेळेला माझ्या ग्रुपचे तिकिटांचं हे कॅन्सल झालं आणि म्हणून मी ही तिकीटं प्रियाला दिली. यावरती अर्जुन म्हणतो, एक मिनिट, तरी पण मला तुम्हाला सांगायचं आहे की तुमची मैत्री असल्याशिवाय तुम्ही तिला तिकीटं दिलीत का? म्हणजे तुम्ही तिला तिकीटं का द्याल? कारण तुमच्यामध्ये घनिष्ठ मैत्री असेल ना. यावरती मग आता साक्षी सांगते, नाही नाही, घनिष्ठ मैत्री बित्री काहीही नाही आहे. मुळातच या सगळ्यामध्ये आता एकच गोष्ट आहे, ती म्हणजे प्रिया इतकी भिकारी, इतकी लाचार आणि इतकी हलकट आहे ना की तिला म्हणजे फुकटचं आईस्क्रीम मिळालं ना तरी पण ती फुकटचं आईस्क्रीम खाईल. एखादा गरीब भीक घेताना विचार करेल, पण ही प्रिया ही इतकी लोचकट आहे की हिला पैसे दिले ना तरीही कशीही कुणाच्याही पुढे मागे गोंडा घोळेल. आणि तशाच प्रकारची ही हलकट आणि गरीब प्रिया असल्यामुळे मी हिला ती तिकीटं दिली. यावरती प्रिया कोर्टात चिडते, साक्षी तोंड सांभाळून बोल.
तू दिली होतीस ती तिकीटं, मी तुझ्याकडे मागायला आले नव्हते. यावरती साक्षी सांगते, हो तिकीटं तर मी दिली होती, पण वारंवार पैसे मागायला कोण आलं होतं माझ्याकडे? तूच भिकाऱ्यासारखी पैसे मागायला यायचीस ना माझ्याकडे. तू तोंड सांभाळून बोल, मी का तोंड सांभाळून बोलू? यावरती प्रिया सांगते, हे बघ, तू तिकीटं दिली होतीस, तू स्वतःहून म्हटली होतीस की ही तिकीटं घे आणि आश्रमातील मुलांना बाहेर घेऊन जा, हे तू म्हटली होतीस ना. असं म्हणत आता इकडे दोघींच्या मध्ये चांगलेच वादविवाद होत असतात आणि या वादविवादाच्यामुळे इकडे आता सगळं सत्य समोर येत असतं. हे सत्य ज्या वेळेला समोर येत असतं, सुमन म्हणते, काय हो, तन्वी तर आधीपासून सांगत होती की साक्षी आश्रमात नव्हती, साक्षी आश्रमात नव्हती आणि त्यानंतर तिनेच दिलेली तिकीटं घेऊन ही बाहेर गेली, त्यानंतर ही घरी आली आणि साक्षी तर तिकडेच आहे, म्हणजे काय आहे हे सगळं सत्य? असं म्हटल्यावर ती नागराज म्हणतो, हे बघ, ही केस कॉम्प्लिकेटेड आहे, तू इतकं काही लक्ष देऊ नकोस, तू कितीही विचार केलास तरी तुझ्यासमोर काहीही येणार नाहीये आणि तुला उगाचच डोक्याला ताप होईल, असं आता तो म्हणायला लागतो. तोपर्यंत मग आता जज साहेब म्हणायला लागतात, काय चाललंय, तुम्ही आपसातच कोर्टामध्ये जे काही भांडत बसलायत ना ते अगदी योग्य नाहीये. हा, आपसातली भांडणं ही तुम्ही जाऊन बाहेर मिटवा, इथे कोर्टामध्ये जे काही मुद्द्याचं आहे ना तेच बोला. पण अर्जुनने हे सगळं बोलता बोलता अनेक गोष्टींचा उलगडा आता इकडे केलेला असतो आणि अनेक गोष्टी उलगडलेल्या असतात, ज्याच्यामुळे आता इकडे या दोघींच्या मधले इंटरनल गोष्टी अनेक समोर येतात. आणि आता साक्षीने तिकीटं काढली, आश्रमातील मुलांना बाहेर घेऊन झालं, एक एक करत तो गोष्टी प्रूव्ह करत चाललेला असतो. शेवटच्या वार करेपर्यंत त्याला सगळी सेटिंग करून ठेवायची असते. बरं, हे सगळं झाल्यावरती मग आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, मला इतकंच म्हणायचं आहे प्रिया मधुकर यांना की तुम्ही आता जागेवरती बसून घ्या, पुन्हा ज्या वेळेला तुमची गरज लागेल ना त्यावेळेला तुम्हाला बोलवलं जाईल, असं म्हणत अर्जुन त्यावेळेला तरी आता प्रियाला जागेवरती बसायची परवानगी देतो. बरं, आता अर्जुनने बोलल्यावरती प्रिया जागेवरती जाऊन बसते आणि त्यानंतर मग आता अर्जुन म्हणतो, ठीक आहे, आता काही गोष्टी सिद्ध झाल्या आहेत की तुम्ही ती तिकीटं दिली होतीत, तुम्ही त्या रात्री तिकीटं अशीच दिली होतीत, तुमची प्लॅन कॅन्सल झाला, बरोबर आहे, ठीक आहे. मग तुम्ही आता तुम्हाला माहिती होतं की ह्या सगळ्याजणं पिक्चरला गेलेत, बरोबर आहे, मग हे सगळेजणं पिक्चरला गेलेत हे माहिती असताना पुन्हा तोच प्रश्न, तुम्ही आश्रमात का गेलात? असं म्हटल्यावरती प्रिया साक्षी चांगलीच गडबडते. म्हणजे तिने स्वतःच कबूल केलेलं असतं की हो मी तिकीटं दिली, हो आश्रमातली मुलं गेली होती बाहेर, सगळा आश्रम खाली होता आणि तरी पण ती आश्रमाच्या आत एंटर का केली? अर्जुन म्हणतो, मुळातच त्या रात्री तुम्ही आता आश्रम खाली केलात कारण तुम्हाला आश्रमात जायचं होतं का? साक्षी म्हणते, नाही नाही, मला कुठे काय माहिती होतं. अर्जुन म्हणतो, ठीक आहे, पण आश्रमाच्या बाहेर गेल्यावरती तरी तुम्हाला समजलं असणार आहे की नाही की आश्रमात कुणीच नाही आहे, मग तरी सुद्धा तुम्ही आश्रमात कशा आणि बंद आश्रमात कशा काय गेलात? मला कळतच नाहीये. आता या सगळ्यामध्ये तुम्ही तुमच्या उत्तराची वाट पाहतोय, तुम्ही जे काही विचारले त्या प्रश्नांची मला रीतसरपणे उत्तरं द्या. सांगा, आश्रमात का गेला होतात? आणि या प्रश्नाचं उत्तर मिळाल्याशिवाय मी या कोर्टमध्ये ही केस पुढे नेऊ इच्छितच नाही आहे. मला या कोर्टमध्ये या केसचं पहिलं उत्तर पाहिजे. हे उत्तर तुमच्याकडून पहिलं अपेक्षित आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे साक्षी गडबडते. अर्जुन म्हणतो, ठीक आहे, मी तुमचं काम सोपं करण्यासाठी तुम्हाला ऑप्शन देतो. घ्या, तुम्हाला 4 ऑप्शन आहेत. पहिला ऑप्शन ते म्हणजे तुम्ही आश्रमाच्या इथे गेलात, तुम्हाला आश्रमाचं गार्डन खूप आवडलं, गार्डनमध्ये तुम्ही खेळलात खेळलात खेळलात, दमलात, म्हणून आता तुम्ही आतमध्ये गेलात का आश्रम बघायला? दुसरं ऑप्शन, तुम्ही तिकडे बराच वेळ चाललात, बराच वेळ फिरलात आणि अचानक तुम्हाला तहान लागली म्हणून पाणी पिण्यासाठी आत गेलात का? असं म्हणत असताना आता इकडे कल्पना म्हणत असते, काय हो हे सगळं काय आहे? म्हणजे पहिल्यापासून तन्वी आपल्याला सांगते की मधुभाऊंनी खून केला, मधुभाऊंनी खून केला, आणि त्यानंतर आता इकडे काय चाललंय हे सगळं की ती आश्रमात होती, आश्रमात गेली होती, तिने तन्वीला आपल्या तिकीटं काढून दिली आणि आता हे सगळं काय चाललंय? यावर प्रताप म्हणतो, कल्पना अगं ही जर का केस साधी सोपी असती तर या सगळ्यामध्ये आता इकडे आपल्याला म्हणजे ही 2.5 वर्ष केस चालली असती का? सांग तू मला. अगं ही केस कॉम्प्लिकेटेडच आहे आणि त्याचमुळे ही केस इतके दिवस चालले ना. तुला कळतंय का हे सगळं काय चाललंय? याच्यामध्ये तन्वी पण खूप खोटं बोलते हे सुद्धा समोर येणार आहे. तू फक्त वेट अँड वॉच असं तो म्हणतो. तोपर्यंत अर्जुन सांगायला लागतो की या सगळ्यामध्ये आता इकडे तुम्ही मला एक गोष्ट सांग, तुम्ही का गेला होतात? आणि या सगळ्यामध्ये चौथं ऑप्शन तुम्हाला सांगतो, कारण तुम्हाला आश्रमामध्ये अशी काहीतरी वस्तू हवी होती, ती वस्तू मिळवण्यासाठी आता तुम्ही आश्रमात गेलात, त्याच वेळेला तुम्ही सगळी तिकीटं काढलीत, तिकीटं काढून तुम्ही या सगळ्यामध्ये आता इकडे गेलात आणि तिकीटं काढून गेल्यानंतर मग तुम्ही या सगळ्यामध्ये तिकडे गेल्यावरती सगळे आत गेलात आणि आतमध्ये जाऊन खून केलात, बरोबर आहे? यावरती साक्षी म्हणते, मी असं काही केलेलं नाहीये. अर्जुन म्हणतो, असं कसं? मग तुम्ही काही बोलतच नाहीयेत. तुम्ही मला खरं खरं सांगा की आश्रमात का गेला होतात? यावरती ती एकच सांगत असते, मी प्रियाकडून पैसे घेण्यासाठी आश्रमात गेले, प्रियाने मला या सगळ्यामध्ये अडकवलं. अर्जुन म्हणतो, तुम्ही एक्सप्लेन केलं तर बरं होईल की नक्की काय घडलं होतं, नक्की कशा काय तुम्ही अडकलात, प्लीज कोर्टाला एक्सप्लेन करा. यावरती रविराज आता इकडे प्रियाकडे पाहायला लागतात. प्रिया गडबडते, काय बोलावं तिला कळत नसतं. अर्जुन म्हणतो, अजिबात खोटं बोलण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही मुद्दामच तिकीटं काढून तन्वी किल्लेदार यांना दिलीत जेणेकरून आश्रमातली मुलं सगळी बाहेर जावी, आश्रमातली मुलं बाहेर गेल्यावरती तुम्हाला तिकडे जाता यावं आणि त्यानंतर तुम्ही विलासला घेऊन तिकडे गेलात. विलासला घेऊन तिकडे गेल्यावरती मग आता अचानकपणे इकडे सगळं घडल्यावरती तन्वी किल्लेदार आल्या आणि त्यामुळे तुम्ही सटपटलात. यावरती आता अर्जुन मुद्दाम प्रियाच्या बाजूने बोलत असतो जेणेकरून या सगळ्यामध्ये आता प्रिया जरा तरी सिक्युअर व्हावी की नाही, नाही आपण खरं बोलावं, अर्जुन आपल्याला वाचवेल. त्यावरती इकडे कुसुम सांगायला लागते, बघ बघ आता हे असंच पाहिजे, या कसा साक्षीचा चेहरा पडलाय बघ, हिला ना अशीच शिक्षा पाहिजे.
त्यावरती आता इकडे सायली सांगायला लागते, थांब कुसुमताई, एकदम कोणत्या निर्णयावर पोचू नकोस, अजूनही बरीच केस बाकी आहे. या साक्षीला या सगळ्यामध्ये अडकवणं इतकं सोपं नाहीये. त्यावर दामिनी म्हणते, ऑब्जेक्शन, म्हणजे हे काय चाललंय, हे कोणत्या वळणावरती केस चालले, मध्येच काय विषय निघतोय? मधुकर पाटलांनी खून केलाय हे सत्य आहे ना, परत परत काय तेच? यावरती कोर्टामध्ये अर्जुन म्हणतो की मला आता त्यानंतर आता दामिनीला कोर्टामध्ये गप्प केल्यावरती आता अर्जुन त्याची बाजू मांडायला लागतो. अर्जुन सांगतो, मला या प्रश्नाचं उत्तर जोपर्यंत मिळत नाहीये तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. मग त्यानंतर साक्षी डायरेक्ट प्रियावरती आरोप करते आणि प्रियावरती आरोप केल्यावरती मग आता अर्जुन अजून कोर्टासमोर एक पुरावा सादर करतो, तो म्हणजे प्रियाचे असलेले त्या आता वासवरील फिंगरप्रिंट जे आता लपवलेले असतात सरंजामेंनी. मग अर्जुनने ते फिंगरप्रिंट समोर आणत प्रियाला अडकवलेलं असतं आणि तो म्हणतो, खरं तर साक्षी ही खुनीच नाहीये, खुनी आहे प्रिया मधुकर. प्रिया मधुकर यांनी विलासलाच नाही मारलंय तर यांनी मधुभाऊंना सुद्धा मारण्याचा प्रयत्न केलाय. आता प्रिया पुरती गडबडते, हे काय, साक्षी सुटली आणि मला अडकवते, म्हणजे ना मधुभाऊ ना साक्षी, इकडे डायरेक्ट मी अडकणार. नाही नाही, आता मी का अडकू, मी बिलकुल अडकणार नाहीये. मी या सगळ्यांचं सत्य आता जोपर्यंत समोर आणत नाहीये तोपर्यंत मी गप्प बसणार नाही, असं म्हणत प्रिया पेटून उठते आणि पेटून उठलेली प्रिया आता सांगायला लागते, ऐका माझं. अर्जुन म्हणतो, तुमचं आई ऐकायचं नाहीये, मुळातच त्या वासवरती फिंगरप्रिंट सापडलेत, तुम्ही मधुभाऊंच्या डोक्यामध्ये वार केला होतात, बरोबर आहे. यावरती प्रिया गडबडते, तो अर्धसत्य तर बोलत असतो पण अर्धसत्य आता तिलाच माहिती असतं. त्यावरती अर्जुन म्हणतो, प्रिया मधुकर यांनी आता विलासचा तर खून केलाच, पण त्याचबरोबर त्यांनी आता मधुभाऊंना मारण्याचा पण प्रयत्न केला, जेणेकरून या सगळ्यामध्ये कुणीही I witness राहू नये आणि I witness न राहिल्यामुळे प्रिया मधुकर या सगळ्यामध्ये सही सलामत सुटतील. सांगा कोर्टासमोर आता कबूल करा की तुम्ही एक खून आणि एक अटेम्प्ट टू मर्डर असे दोन गुन्हे केलेले आहेत आणि याची तुम्हाला जबरदस्त शिक्षा मिळण्यात यावी. यावरती प्रिया म्हणते, नाही नाही नाही, मी खून केलेला नाहीये. त्या खुनाच्या रात्री साक्षीने गोळी झाडली होती, साक्षीने गोळी झाडली आणि साक्षीने विलासला मारलं. झालं, कोर्टासमोर सगळं सत्य आलेलं आहे. प्रियाचं भांड फुटलेलं आहे, साक्षीचं भांड फुटलंय आणि प्रिया ओरडून ओरडून सांगते, मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं, साक्षीने त्या रात्री खुनाच्या रात्री तिनेच गोळी झाडली, तिच्याच पर्समधून बंदूक काढली, बंदूक काढून विलासवरती गोळी झाडली, मधुभाऊंना मारण्यासाठी निशाणा साधला होता पण मधुभाऊंचा निशाणा चुकला आणि झटापटीत विलासला गोळी लागली. सगळं सगळं त्या रात्रीचं सत्य प्रियाच्या तोंडून अर्जुनने अशा पद्धतीने वदवून घेतलंय की प्रिया पण अडकले, साक्षी पण अडकले, मधुभाऊ सुटलेत आणि त्या रात्री खरं खरं काय घडलं होतं जे कुणालाच माहीत नाही ते समोर आलेलं आहे. आणि सुभेदार परिवाराला धक्का बसलाय. ज्या सुनेवरती इतका विश्वास ठेवलाय ती इतकी खोटारडी आहे. कल्पनाला तर खूप मोठा धक्काच बसलाय. इकडे सायली, अर्जुन सगळ्यांनाच धक्का बसलाय. कोर्टासमोर सत्य आलं.